धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक सुशोभीकरण व लोकार्पण सोहळा कर्जतच्या जनतेसाठी अभिमानाचा क्षण. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे हे स्मारक केवळ एक दगडी वास्तू नसून भविष्यातील पिढ्यांसाठी संघर्ष, निष्ठा आणि शौर्याचा अमूल्य वारसा ठरेल. आमदार महेंद्र थोरवे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास साक्षी ठेवेल. कर्जत खालापूरमध्ये उभारलेल्या धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्मारकांचा सुशोभीकरण व लोकार्पण सोहळ्या निमित्त शिवजयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते व हबब मारुती महाराज यांच्या हस्ते उपस्थित व ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार विजय मांडे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात आमदार महेंद्र थोरवे यांनी मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामाचे कौतुक केले व आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर भाग्यवान आहे असे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मारकांच्या उभारणीसाठी शिवतेज मित्र मंडळ यांच्या युवकांनी घेतलेल्या पुढाकाराचे आणि त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले. त्यांच्या अथंग परिश्रमामुळेच आज हे स्मारक प्रत्यक्षात उभे राहू शकले. हे स्मारक संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिवशी लोकार्पण होत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. धर्मवीर संभाजी महाराजांचे बलिदान आणि त्यांची धर्मनिष्ठा यांचा उल्लेख करत त्यांच्या कर्तृत्वामुळेच आज आपल्या अंगणात तुळशीवन वृंदावन आहे असे ते म्हणाले. युवकांनी आपल्या जीवनाची सुरुवात शिवचरित्र वाचनाने करावी असा संदेश देत आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतच्या विकासासंबंधी महत्त्वाच्या घोषणा केल्या. 57 कोटीचा रुपयाचा निधी पाणी योजनेचा मंजुरी मिळाल्याची माहिती देत लवकरच संपूर्ण कर्जत शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हा सोहळा कर्जत खालापूरच्या जनतेसाठी एक अभिमानास्पद आणि ऐतिहासिक क्षण ठरला आहे.